खतरनाक पावसाला सुरुवात आहे. बेडग पूर्व, मिरज पूर्व भागात जबरदस्त पाऊस. बेडग भागात जबरदस्त पाऊस आहे. पाऊस पडतोय बघा. खतरनाक पाऊस. खतरनाक पाऊस आहे बघा बेडग भागात. नाही नाही, कमेल सोडा. ए गप्पा गप्प बस. जर तिला उचलून घ्या, पुढची कंडील म्हणलं रे मा. जबरदस्त पाऊस पडतोय का, जबरदस्त म्हणजे जबरदस्त. तुमच्या भागात पाऊस असेल कमेंट करून सांगा, पाऊस चालू आहे. भिजू नको, मागे सर, मागे सर, रमेश दाबू सर. खतरनाक पाऊस पडला बघ, खतरनाक. मिरज पूर्व भाग, बेडग भागात जबरदस्त पाऊस पडला. तुमच्या भागात पाऊस पडला कमेंट करून सांगा. जबरदस्त पाऊस पडला, अर्धा तास झाले. नुसतं पाणीच पाणी. त्याला काय काय?
गाडी दाखवला काय लावला?
होय, लाईव्ह शबीरची गाडी लावलाय. नाही नाही, कुठे इथं कुठे दिसते बाहेर?
बेडग भागात जबरदस्त पाऊस पडाला बघा, जबरदस्त. हा, काय पडलं? टाकशी टाकशी टाकशी. खतरनाक पाऊस पडाला बा, खतरनाक म्हणजे खतरनाक. नुसतं पाणीच पाणी, वीज वारा नाही, काय नाही, नुसता निवांत पाऊस पडाला संत गतीने. तुमच्या भागात पाऊस पडाला का कमेंट करून सांगा लाईव्हमध्ये. मिरज पूर्व भाग लाईव्ह आलेल्या शेतकऱ्यांनी कमेंट करून सांगा. व्हिडिओ क्वालिटी कशी आली सांगा. पावसात पण व्हिडिओ क्वालिटी छान आहे. हा? पावसाने जबरदस्त धुरळा काढला बघा, अर्धा तास जबरदस्त पाऊस पडला. व्हिडिओ क्वालिटी कशी आला जर कमेंट करून सांगा. खतरनाक पाऊस पडायला आमच्या भागात. व्हिडिओ क्वालिटी कशी आला जर कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. तुमच्या भागात पाऊस पडायला का नाही कमेंट करून सांगा. जबरदस्त पाऊस पडायला बघा. चौथा ते पाचवा पाऊस पडला. निसर्गापुढं काय, 5 मिनिटात पाणीच पाणी. सकाळच्यानं जबरदस्त टेम्परेचर होतं, पाऊस येईल असा अंदाज होता, तो खराच ठरला. जबरदस्त पाऊस पडला बघा आज. व्हिडिओ क्वालिटी कशी आला जर कमेंट करून सांगा. व्हिडिओ क्वालिटी कशी आला, तुमच्या भागात पाऊस पडतोय का कमेंट करून सांगा. जरा पावसाला तर जरा कमी आला बघा की.
निसर्गाचा एक खरंच जादूच आहे. त्याच्या मनात आलं म्हणजे काय पण करू शकतो. पाऊस पडू शकतो, ऊन वाढू शकतं, थंडी पडू शकते. लाईव्ह आले शेतकऱ्यांना व्हिडिओ क्वालिटी कशी आला कमेंट करून सांगा. मिरज पूर्व बेडग भागात जबरदस्त पाऊस पडला बघा. नुसतं पाणीच पाणी आहे. तुमच्या भागात पाऊस पडतो का कमेंट करून सांगा. आणि वाढला बघा पाऊस, कमी झाला जरा. व्हिडिओ कुठून बघता जर कमेंट करून सांगा, तुमच्या भागात पाऊस पडायला का नाही. मगाशी कमी झालता. खरंच निसर्ग एक जादूगार आहे यातला मुनगाचा प्रकार आला. उन्हाळा पण त्या पद्धतीने जोरात पडला आणि पाऊस पण पावसाला सुरुवात लवकरच झालेली आहे. टेम्परेचर मेंटेन झालं, शेतकऱ्यांनी आता लागणी करायला काही अडचण नाही. व्हिडिओ क्वालिटी कशी आला कमेंट करून सांगा जरा. नुसतं पाणीच पाणी बेडग भागात, मिरज पूर्व बेडग भाग, तालुका मिरज, जिल्हा सांगली. तुमच्या भागात कसा पाऊस पडायला पडत आहे का कमेंट करून सांगा. व्हिडिओ क्वालिटी कशी आली सांगा जरा. अर्धा तास झालं जबरदस्त पाऊस पडायला, म्हणजे जबरदस्त. जरा स्पीड कमी आला बघा पाऊस.
कुठून कुठून व्हिडिओ बघायला जरा कमेंट करून सांगा. पाऊस पूर्ण कमी झाला बघा. मेघ गर्जनेसह पाऊस पडला. कहाँ से हो म्हणून आप म्हणून मेसेज आलेला आहे. मी सांगली, सांगली मिरज, जिल्हा सांगली, तालुका मिरज से हूँ. आपण कुठून व्हिडिओ बघता कमेंट करून सांगा. मी जिल्हा सांगली, तालुका मिरज, गाव बेडगमधून व्हिडिओ करत आहे. महादेव साहेब, तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे कमेंट करून सांगा. नांदेडमधून बघत आहे का? तुमच्याकडे पाऊस आहे का? आमच्या मिरज भागात एक 4-5 पाऊस पडले या आठवड्यामध्ये. आज तर जबरदस्त म्हणजे जबरदस्त, अर्धा पाऊण तास झाला जबरदस्त पाऊस पडत आहे. परत एकदा पावसानं जबरदस्त बॅटिंग चालू केलं बघा. व्हिडिओ कुठनं बघत आहे कमेंट करून सांगा. तुमच्या भागात पाऊस आहे का सांगा. चला जरा कमेंट करून सांगा.
गाव बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली. जबरदस्त पाऊस पडत आहे बघा शेतकरी मित्रांनो, मिरज पूर्व भागामध्ये. लाईव्ह आलेल्या शेतकऱ्यांनी तुमच्या भागात पाऊस पडतोय का आणि कुठून व्हिडिओ बघता कमेंट करून सांगा. नवीन आलेल्या शेतकऱ्यांनी जर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आपले थोडेसे सबस्क्रायबर राहिले तेवढे सहकार्य करा. लाईव्ह आलेल्या शेतकऱ्यांनी व्हिडिओ क्वालिटी कशी आला कमेंट करून सांगा. जबरदस्त पाऊस पडाला मी जबरदस्त पावसानं परत एकदा बॅटिंग चालू केली, जरा कमी झाला. नुसतं पाणीच पाणी. निसर्ग काय करू शकता याचं ज्वलंत उदाहरण आहे. दिवसभर गरमी, संध्याकाळी जबरदस्त पाऊस. व्हिडिओ क्वालिटी कशी आला कमेंट करून सांगा. लाईव्ह आलेल्या शेतकऱ्यांनी व्हिडिओ क्वालिटी कशी कमेंट करून सांगा, कुठून व्हिडिओ बघताय सांगा. बघा.
काय? आणा इकडे. पाणी आहे की.
आता काढते कशाने?
ते ह्याच्यावर काढून आणा की.
कुठं? तू नुसतं हे करा, मी फोडतो 5 मिनिटांत. जावा तुम्ही आवरा जावा. आता येत नाही त्याला. खतरनाक पाऊस पडाला बघा बेडग भागात. परत एकदा पावसानं जरा कमी झालं तर परत एकदा फुल बॅटिंग चालू केलेली आहे. पाण्याचा पंप एकदम जोरात फुल पाऊस पडाला. व्हिडिओ क्वालिटी कशी आली जरा कमेंट करून सांगा. प्रत्येक द्राक्षाच्या फटात.